ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
सोलापूर जिल्ह्यातील अकरा पंचायत समित्यांचे आरक्षण निश्चित. सर्वसाधारण महिलेला तीन, ओबीसी महिलेस दोन ठिकाणी संधी मिळणार आहे. जिल्हा परिषदेपाठोपाठ पंचायत समिती सभापती पदासाठी आरक्षण प्रक्रिया सुरू झाली आहे. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार सोलापूर जिल्ह्यातील अकरा पंचायत समित्यांच्या सभापती पदासाठी आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. यामध्ये सर्वसाधारण महिलेस तीन तर ओबीसी महिलेस दोन पंचायत समित्यांमध्ये सभापती होण्याची संधी मिळणार आहे. जिल्हा स्तरावर पंचायत समिती निहाय आरक्षण सोडतीची प्रक्रिया लवकरच पूर्ण करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील अकरा पंचायत समित्यांपैकी तीन समित्यांचे सभापतीपद खुल्या प्रवर्गासाठी, तीन खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी, दोन जागा इतर मागास प्रवर्गातील महिलांसाठी तर एक जागा इतर मागास प्रवर्गासाठी राखीव असणार आहे. एक सभापतीपद अनुसूचित जातीसाठी तर एक अनुसूचित जाती महिलेसाठी राखीव असणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयांकडून जिल्हा स्तरावर पंचायत समिती निहाय सभापती पदासाठीची आरक्षण सोडत लवकरच काढण्यात येणार आहे. यानंतर कोणत्या तालुक्यास कोणत्या संवर्गाचे आरक्षण असेल त्यावरून निवडणुकीतील चुरस दिसणार आहे. एम एच न्यूज चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.